माई माऊली विचारमंथन, संस्कृतीचे करू जतन, अलकारत्नमाई त्रिवेणीचे नवलाई. माझे नाव विमल दत्तात्रय वाणी, सासर उंबरखेड, माहेर भडगाव. आज विठ्ठल जागर, विठ्ठलाचे गाणे. धने तुम्हाला सांगते खरं, धने तुम्हाला सांगते खरं, मला माहेरी जाऊ द्या बरं, मला माहेरी जाऊ द्या बरं. धने तुम्हाला सांगते खरं, धने तुम्हाला सांगते खरं, मला माहेरी जाऊ द्या बरं, मला माहेरी जाऊ द्या बरं. माझे माहेर पंढरपूर, माझे माहेर पंढरपूर. धने तुम्हाला सांगते खरं, धने तुम्हाला सांगते खरं, मला माहेरी जाऊ द्या बरं, मला माहेरी जाऊ द्या बरं. धने तुम्हाला सांगते खरं, मला माहेरी जाऊ द्या बरं, मला माहेरी जाऊ द्या बरं. तिथे आहे माझा पिता श्रीमंत, तिथे आहे माझा पिता श्रीमंत, त्याचे नाव आहे विठ्ठल पंत, त्याचे नाव आहे विठ्ठल पंत. धने तुम्हाला सांगते खरं, मला माहेरी जाऊ द्या बरं. धने तुम्हाला सांगते खरं, मला माहेरी जाऊ द्या बरं. तेथे आहे माझी माई, तेथे आहे माझी आई, तेथे नाव आहे रुक्माबाई, तेथे नाव आहे रुक्माबाई. तेथे आहे व माझी आई, तिचे नाव रुक्माबाई. धने तुम्हाला सांगते खरं, धने तुम्हाला सांगते खरं, मला माहेरी जाऊ द्या बरं, मला माहेरी जाऊ द्या बरं. धने तुम्हाला सांगते खरं. भाऊ माझा तिथे आहे लावण्यात एक, भाऊ तिथे माझा लाखात एक, भाऊ तिथे आहे माझा लावण्यात एक, त्याचे नाव आहे पुंडलिक, त्याचे नाव आहे पुंडलिक. धनी तुम्हाला सांगते खरं, मला माहेरी जाऊ द्या बरं. धनी तुम्हाला सांगते खरं, मला माहेरी जाऊ द्या बरं, मला माहेरी जाऊ द्या बरं. माझी आहे बहीण चंद्रभागा, माझी बहीण आहे चंद्रभागा, तिच्यासाठी जमला संतांचा मेळा, तिच्यासाठी जमला संतांचा मेळा. धनी तुम्हाला सांगते खरं, मला माहेरी जाऊ द्या बरं. धनी तुम्हाला सांगते खरं, मला माहेरी जाऊ द्या बरं, मला माहेरी जाऊ द्या बरं. एका जनार्दनी असे माझे माहेर, एका जनार्दनी असे माझे माहेर, तिथे सुख मिळते फार, तिथे सुख मिळते फार. आणि तुकडा दास लोळे चरणावर, आणि तुकडा दास लोळे चरणावर.
धनी तुम्हाला सांगते खरं, धनी तुम्हाला सांगते खरं, मला माहेरी जाऊ द्या बरं, मला माहेरी जाऊ द्या बरं. धनी तुम्हाला सांगते खरं, मला माहेरी जाऊ द्या बरं, मला माहेरी जाऊ द्या बरं, मला माहेरी जाऊ द्या बरं. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.